इथे जमलेलो आहोत आज खर तर एक महत्वपूर्ण गोष्ट आपल्याला इथून साध्य करायची आहे ती गोष्ट ही आहे फक्त सभा याच्यासाठी व्हाव्या नाही उधळवा दाखवलेला आहे आणि यासाठी तुम्ही सगळेजण जमलेला आहात ज्या वेळेस त्यांच्या विरोधकांच्या स्टेज वरून महत्वपूर्ण मुद्दे मांडले जातात काय मुद्दे मांडले जातात बाबा लाडक्या बेरोजगारीचा प्रश्न महत्वाचा आहे घरोघरपणामध्ये कुपोषणाचं प्रमाण सव्वीस तारखेची गोष्ट आहे लोकसत्ताची बातमी आहे काय सांगते की मुरबाड आणि शहापूर मध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढलेलं आहे हा आमच्या सर्वसामान्य महिलेचा

आज आपल्या महाविकास आघाडीला विचारायचं आहे आम्ही तुम्ही शिष्यवृत्त्यांच्या बाता मारताय माझ्या अधीनच वक्त्यांनी की कॉलेजमधून शिष्यवृत्ती दिली गेली नाही अरे डीबीटीच्या माध्यमातून मिळणाऱ्या शिष्यवृत्तीचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा होता ते डायरेक्ट मिळते विद्यार्थ्यांच्या याच्यावरती कॉलेजने त्याच्यामध्ये काय केलं याचं उत्तर आपल्या उमेदवार देतील इलेक्शन कमिशन ही विकल जाऊ शकत कारण आपल्याला धोका तालावर ठेवून काम करायचं आहे ज्या वेळेस आपण आपल्या बुथ शेवटचा सी फॉर्म घेतल्याशिवाय विधानसभेतले स्ट्रॉंग टेबलचे असतील आणि तो सी फॉर्म जास्त महत्वाचा आहे रात्र वैराचे आहे बाबांनो सोप नाहीये तो सी फॉर्म जर आपल्या हातात असेल तर यांना आपल्याला झाप विचारता येईल आणि कोणताही घोटाळा करण्यापासून थांबवता येईल आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्ही सगळेजण हे करू शकता एवढंच म्हणून थांबते धन्यवाद धन्यवाद ताई